आळंदीमध्ये मुसळधार असा पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे इंद्रायणी नदीच्या पाणी पातळीतही वाढ झाली. भाविकांनी इंद्रायणी नदी पात्रामध्ये उतरू नये असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. NDRF आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे.
इंद्रायणी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा या ठिकाणी होतोय. लाखोंचा जनसमुदाय देवाच्या आळंदी नगरीमध्ये दाखल झालाय. अशातच माऊलींच्या मंदिरात जाणारा दर्शनबारी पूल जो आहे हा संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. त्याचे रेलिंग तुटल्याच्या अवस्थेमध्ये पाहायला मिळत आहेत. खरं तर 2 दिवसांपासून या मार्गावरती काम करणं अपेक्षित होतं, मात्र प्रशासनाकडून या पुलाचं काम झालं नाही. त्यामुळं पाण्याच्या प्रवाहामध्ये संपूर्ण पूल हा पाण्याखाली गेला आहे. त्याचे रेलिंग तुटले गेलेले आहेत. समोरच्या बाजूला एक मंडप आहे, तो मंडपही पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात नदीपात्रामध्ये दोन्ही बाजूने पाणी आल्यामुळे हे सगळं नुकसान या ठिकाणी होतंय. माऊलींच्या मंदिरात जाण्यासाठी वारकरी मोठ्या संख्येने समोरच्या पुलावर.